फौजदारी केसेसमध्ये केस दाखल झाल्यानंतर त्यात F I R F I R नोंदवलं जातं, आरोपीला अटक केली जाते, आरोपीला कोर्टासमोर नेलं जातं, रिमांड होतं. परंतु या फौजदारी केसेसमध्ये आणखी एक कागद असतो, ते म्हणजे केस डायरी. आणि केस डायरी म्हणजे काय, केस डायरी कशासाठी घेतली जाते आणि केस डायरीची बी एन एस एसमध्ये तरतूद कोणत्या सेक्शन खाली आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो केस डायरी. केस डायरी ही फौजदारी प्रकरणामध्ये दाख केली जाते आणि केस डायरी ही बी एन एस एस दोन हजार तेवीसला जो नवीन कायदा पास झाला आहे त्या कायद्याच्या एकशे ब्याण्णव कलमानुसार ही केस डायरी नोंदवली जाते. ही केस डायरी कोण नोंदवतं आणि केस डायरी कोण मेंटेन ठेवतं? तर केस डायरी एक फौजदारी केस दाखल होते, फौजदारी केस ही नॉन बेलेबल केस दाखल होते अथवा फौजदारी केस दाखल होते आणि त्या फौजदारी केसमध्ये I ओ म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हा संबंधित जे आरोपी लोक आहेत त्यांना अटक करतात. अटक करून कोर्टासमोर हजर करतात. कोर्टासमोर हजर केल्यानंतर रिमांड यादी, एफ आय आर आणि त्यासोबत ही केस डायरी असते. म्हणजे या केस डायरीमध्ये काय नमूद केलेलं असतं, तर या केस डायरीमध्ये गुन्ह्याची माहिती नमूद केलेली असते. कधी गुन्ह्याची माहिती कधी मिळाली या आयओंना त्याबाबत त्यात लिहिलेलं असतं. तपास कधी सुरू केला, म्हणजे या गुन्ह्याचा तपास आपण या तारखेला या आता चालू केला याबाबतची सविस्तर माहिती लिहिलेली असते. तपास संपला कधी हे देखील त्यामध्ये नमूद केलेलं असतं. पण त्या दरम्यान तपासाच्या दरम्यान त्या I ओ कुठे कुठे गेले, त्या आय ओनी काय तपास केला आणि गुन्ह्यामध्ये प्रोग्रेस काय आहे अथवा तपासाबाबतची सविस्तर माहिती त्या केसमध्ये केस डायरीमध्ये लिहिलेली असते. त्यात साक्षीदाराची चौकशी केली, साक्षीदारांचे जबाब घेतले अथवा साक्षीदारांना भेटण्यासाठी या गावी गेलो, म्हणजे केस संदर्भात आणि केसच्या तपासासंदर्भात जी काही हालचाल केली जाते आय ओनी म्हणजे तपासी अंमलदारांनी, ती संपूर्ण माहिती या केस डायरीमध्ये लिहिलेली असते. मित्रांनो, या केस डायरीबद्दल अजून एक आरोपींच्या वकिलांना ती केस डायरी पाहता येणार नाही रिमांडच्या वेळेस. म्हणजे ज्यावेळेस आरोपीला अटक केली जाते, आरोपीला कोर्टासमोर हजर केलं जातं, त्यासोबत रिमांड यादीसोबत जी केस डायरी दिलेली असती ती केस डायरी पाहण्याचे अधिकार हे आरोपीच्या वकिलांना त्यावेळेस नाहीत. या एकशे बी एन एस एस एकशे ब्याण्णवनुसार या केस डायरीची तरतूद आहे आणि या केस डायरीमध्ये ही सविस्तर माहिती लिहिलेली असती. तर या केस डायरीच्या अनुषंगाने रिमांडच्या वेळेस फिर्यादीच्या वकिलांना अथवा आरोपीच्या वकिलांना केसमध्ये प्रोग्रेस किंवा केसचा तपास हा कुठंपर्यंत आणि केसचं काय आहे हे माहिती जाणून घेता येते, ती पण फिर्यादीच्या वकिलांना, आरोपीच्या वकिलांना केस डायरी पाहण्याचा अधिकार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.